आरंभ एका नव्या पर्वाचा मराठा आरक्षणाचा पेच अद्याप कायम आहे आरक्षणावरून ओबीसी समाजही आता आक्रमक झाला आहे त्यावर बोलताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील म्हणाले की आम्ही ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहे त्यांच्याकडे असून ते एवढे लढत असतील तर यापुढे आम्ही किती ताकदीने लढतो बघा तसंच मराठा आरक्षणाला सर्व पक्षातील मराठा नेत्यांनी पाठिंबा द्यावा अन्यथा दारात उभं करणार नाही असा इशाराही जरांगेंनी दिला आहे आम्ही आमचं ओबिशातून आरक्षण मिळवणार आहेत त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीच आम्ही किती तातील हा लढा लढतो आता पुढच्या काळातून बघा आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा नका लेकरांच्या नड्या नक लख लव स्वतःच्या सावध मतभेद असते सोडून देत जा एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत तर आपल्याला तर लगेचच नाहीये आपल्या ले लेकराला का फाश्या घ्यायला लावता का शिक्षणात पोरं पुढं जाणार नोकऱ्यात जायना पोरं सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत आपल्या बापाने कष्ट केलेत का आपण कष्ट कुणी नोकऱ्या करतय कुणी व्यवसाय करतय पण मुलं शिकवतय कुणी कोणी शेतीत ये कोणी उसळ तोडीतय कुणी हमाल्या करताय कुणी टेम्पो चालत आहे कोणी चालित चाललीयेत हे पोरं मोठे झाले पाहिजेत असून जर एवढे ये येतात तर आपण नसून किती ताकते नावलं पाहिजे जरा या मराठी सगळ्या भाणावर मागं पुढं त्याच्या राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा सावधवा जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिला ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाही विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेसचा असो शिवसेनेचा असू कोणाच हे मराठे जर आता या आंदोलनात आपल्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठी तर विधानसभेला एकाही आमदाराला माझे आमदाराला खालदार इथून पुढे मदती करणार नाहीत आमच्या सुद्धा लोक सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभार तुम्ही जर आमचं नाही ऐकलं ना तुमचं दार तेच बंद करून तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्याने ताकदीनं भरायला पाहिजे सगळ्या आमदार कारण ओबीसी आमदार असला तरी ते मतदान घेतो आम्ही करतो त्यांना ते पडतील किंवा निवडून त्याला आम्ही काय करावं पण मतदान केलं ना आम्ही तुम्ही पाळलात पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला काही निवडून आला तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी आणि इकडे दादा इकडे पण लोक येतात ना इकडे पण आमदार माझे आमदार मराठ्यांचे खासदार माझे खासदार यायला लागले समाज बघतोय ते येत आहेत पत्र देत आहेत समाज त्यांचं करायला लागले जरी टेबल वाजले असले ते नी या साडीचा टायमाला तरीही लोक बघतायत की जाऊ द्या येत ना पण पत्र द्यायला लागलेत पाठिंबा द्यायला लागले आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार कोणचा मंत्री खासदार पत्र देतोय भेटतोय जातोय ते हे यायलेत जे नाही येणार ये ते लोकांना दिसायला लागलेत ही काय येत नाही मराठा विरोधी का आमदार खासदार मंत्री गेला आणखी ना मराठी हो वाटतं का मराठा लय हुशार झाला आमचा मला लय गर वाटायला लागला माझ्या तुम्ही मी कोण पत्र घेऊन येत नाही येत त्याच्यावर सुद्धा लक्ष आहे मराठ्यांचं की कोण आला नाही महाराष्ट्रातला आमदार महाराष्ट्रातला कोणचा खासदार मुद्दा मी नाही आता तो भागला असेल आज मराठ्यांचं गरिबाचं मतदान घेऊन तर वाटत असं मग पाच वर्ष वागलं पण तू जर असा वागला ना आता हे मुद्दाम म्हणून सांगतोय मी आता निवडून आला मराठ्यांच्या जीवावर महाराष्ट्रभर आणि जर मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने येत नसल पत्र घ्या देव येऊन देणार नसल तुला वाटत असं आता पाच वर्ष भागलं माया जीवावर आलो पण पुढची बॅक ने मराठ्यांनी केली मग ज्या खासदाराला असं वाटतं ना मराठ्याच्या तुझ्याचा प्रचार करणार ना तो या जीवाचे काही असतात काळ काळज आमदार केलं उभार ते पाळलेच म्हणून समज मार पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा